नमस्कार. नवीन शैक्षणिक व प्रशासकीय वर्षाच्या पार्श्वभूमीवर सरकारने सातव्या वेतन आयोगाअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या रजा नियमांमध्ये स्पष्टता आणणारे महत्त्वाचे नियम हे जाहीर केले आहेत. या नव्या नियमांचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तीवर आणि नोकरीवर होऊ शकतो. या नव्या नियमांमुळे शासकीय कर्मचाऱ्यांनी रजा घेताना काळजीपूर्वक घेतली पाहिजे. या नव्या नियमांमुळे अनेक कर्मचारी संभ्रमात व भीतीत पडले असले तरी हे नियम संपूर्ण प्रशासन यंत्रणेची शिस्त आणि कार्यक्षमतेसाठी आवश्यक असल्याचे सरकारचं मत आहे. कर्मचारी अनुपस्थितीमुळे सरकारी कार्यालयांमध्ये सेवा अडचणीत येते, त्यामुळे असे धोरण गरजेचे होते, असेही त्यांनी स्पष्ट केले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जर एखादा कर्मचारी नियमित नियोजित रजा न घेता पाच वर्षापर्यंत सातत्याने सेवा सोडून अनुपस्थित राहिला तर तो कर्मचारी आपोआपच राजीनामा दिला असे मानले जाईल. म्हणजेच सतत दीर्घकालीन अनुपस्थिती ही नोकरी गमावण्याचे कारण मुख्य बनू शकते. हे धोरण कर्मचारी शिस्त आणि कामाच्या प्रति निष्ठा यांची खातरजमा करण्यासाठी राबवले जाते. विशेष म्हणजे ही अट केवळ परदेशी सेवेत असलेल्या अधिकाऱ्यांवर लागू होणार नाही, त्यांच्यासाठी ही वेगळी तरतूद असेल. याशिवाय सरकारने रजा घेण्यासाठी निश्चित मर्यादा व प्रक्रिया देखील स्पष्ट केल्या आहेत. उदाहरणार्थ एल टी सी म्हणजेच प्रवासासाठी रजा घेण्याच्या बाबतीत ही रजा आगाऊ म्हणून मंजूर केली जाईल. मात्र काही विशिष्ट परिस्थितीमध्ये ती नंतरही मान्य केली जाऊ शकते. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी नियोजनबद्ध आणि अधिकृत पद्धतीनेच रजा घेतली पाहिजे हे अपेक्षित आहे. अभ्यासासाठी रजा घेणाऱ्या कर्म कर्मचाऱ्यांसाठीही नियम ठरवले आहेत. कोणत्याही कर्मचाऱ्यास त्याच्या संपूर्ण सेवा काळामध्ये चोवीस महिन्यापर्यंत अभ्यासासाठी सुट्टी मिळू शकते. मात्र केंद्रीय आरोग्य सेवातील अधिकाऱ्यांना पदव्युत्तर अभ्यासासाठी ही कालमर्यादा छत्तीस महिन्यांपर्यंत वाढवण्यात आली आहे. अभ्यासासाठीची रजा एकाच वेळी अधिकतर एका वर्षासाठी घेणे शक्य आहे. याशिवाय महिला आणि पुरुष कर्मचाऱ्यांसाठी बालकांच्या देखभालीसाठी रजांचा विशेष विचार करण्यात आला आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूल परदेशात शिक्षण घेत असेल आणि त्या मुलाची काळजी घेण्यासाठी कर्मचारी मुलासोबत राहणे आवश्यक असेल तर सरकारने ठरवलेल्या अटींच्या अधीन राहून रजा ही मंजूर केली जाऊ शकते.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.